लिंबूशिवाय उन्हाळ्यात सरबत कसं बनवायचं ते आपण आज बघणार आहोत.
हॅलो फ्रेंड्स, मी स्पृहा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवत आहोत लिंबूचं प्रीमिक्स. म्हणजे जे लिंबू आपण उन्हाळ्यात भेटत नाही आपल्याला ते, तर त्याचं आता लिंबू सध्या स्वस्त आहे, तर आपण ते घेऊन त्याचं प्रीमिक्स बनवून ठेवू शकतो सरबतसाठी. तर चला मग आपण सुरुवात करूया. इथे मी लिंबू आता कापून घेतलाय. आपण बाउलमध्ये आता लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघ, मी एका बाउलमध्ये बिया काढून घेतलाय, म्हणजे हा रस गाळून घेतलाय. हे बघा मित्रांनो, आपल्याला त्या लिंबापासून एवढे एक वाटी रस मिळाला आहे. तो मी गाळून बिया काढून घेतले आहे. गावाकडून जेव्हा जास्त कमी लिंब येतात तेव्हा त्या लिंबांचं करायचं काय असा प्रश्न पडतो आपल्याला. तर तेव्हा हे उन्हाळ्यासाठी टिकणारं आणि तेही फ्रीजच्या बाहेर टिकणारं प्रीमिक्स आपण बनवू शकतो. आता आपण हे एक वाटी रस ताटात ओतून घेणार आहोत. पसरट ताट पाहिजे याच्यासाठी. आणि याला आपण तीन पट साखर घालणार आहोत. ज्या वाटीने आपण रस मोजून घेतला त्याच वाटीने आपण तीन वाटी साखर ॲड करणार आहोत. तुम्ही साखर तुमच्या आवडीप्रमाणे एक वाटी कमी जास्तही करू शकता. मी इथे तीन वाटी साखर घेतली आहे. आता हे चमच्याने असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान मिक्स झालं आहे. आता हे आपण हात न लावता सात ते आठ तास असंच सेट होऊन द्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर आपण तुम्ही दुसऱ्या ताटातही शिफ्ट करू शकता हाफ हाफ बॅचमध्ये. मला हे सफिशियंट वाटतं आहे सुकण्यासाठी, तर मी असंच ठेवत आहे. हे बघा, हे सात तास झाले. आता मी याला सेट करून घेते. सात तास होऊन गेले याला. आता हे छान सेट झालेलं होतं. तर याला एकदा असं पुन्हा मिक्स करून पुन्हा आपण कडक वाळेपर्यंत ठेवणार आहे. याला जास्तीत जास्त दोन ते तीन दिवस लागतील. त्याला असं अधूनमधून सात ते आठ तासांनी आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा पुन्हा, म्हणजे ते साखर आणि लिंबाचा रस एकजीव होतो आणि साखर तो लिंबाचा रस ॲब्झॉर्ब करते आणि ते ड्राय व्हायला मदत होते.
हे बघा किती छान आपलं प्रीमिक्स वाळून तयार आहे. साखर आणि लिंबाचा रस बघा किती छान ॲब्झॉर्ब होऊन सुकलं आहे ते आता. तर हे पावडर करण्यासाठी रेडी आहे. तर आपण मिक्सरला ग्राइंड करण्याआधी त्याच्यासोबतच एक चमचा मीठ ॲड करून मग ग्राइंड करणार आहोत, म्हणजे ते मीठ एकसारखं त्यात मिक्स होईल आणि त्याची पावडरही छान स्मूथ होते. हे बघा इथे मी आता ग्राइंडला लावते. एक चमचा मीठ ॲड केलं आहे मी आता यात. ते आता आपण मिक्सरला फिरवून घेणार. हे बघा परफेक्ट इथं पावडर रेडी आहे आपली सरबत प्रीमिक्स. तर आता ते आपल्याला एक एअर टाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे. हे आपण सहा ते सात महिने आपण फ्रीजशिवाय टिकवू शकतो बाहेर. खराब होण्याचंही टेन्शन नाही आणि काहीच नाही. आणि इझिली कुणीही पाहुणे आले ते आपण दोन ते तीन मिनिटात हे सरबत रेडी करू शकतो. हे बघा आपलं आता प्रीमिक्स रेडी आहे सरबतसाठी. मी आता तुम्हाला इथे करून दाखवते. एक ग्लास पाण्यासाठी तुम्ही दोन चमचे घेऊ शकता हे प्रीमिक्स. तर यात मीठही आहे, साखरही आहे, फक्त पाण्यात मिक्स करून घ्यायचं, सरबत रेडी होणार. हे बघा आपलं सरबत आता रेडी आहे. हे आता मी स्पृहाला देणार आहे.
Thank you. Thank you.
तर बघा मी केलेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.